जी पी पारसिक बँकेच्या वतीने वृक्षारोपण संपन्न. जी पी पारसिक सहकारी बँक यांच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून जी पी पारसिक सहकारी बँक लिमिटेड यांच्या क्लस्टर चारच्या वतीने कर्मचारी वर्गाने गुरुवर्य बँकेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय गोपीनाथदादा शिवराम पाटील यांना गुरुवंदना म्हणून क्लस्टर हेड दीनानाथ पांडुरंग म्हात्रे यांच्या पुढाकाराने कोरोची शाहू पुतळा इचलकरंजी येथे बँकेच्या परिसरात पंचेचाळीस कर्मचाऱ्याच्या वतीने प्रत्येकी एक फुलाचे झाड लावून आपल्या लोकप्रिय गुरूंना आपली गुरुभेट दिली. या निमित्ताने संपूर्ण इचलकरंजी परिसरामध्ये जी पी पारसिक बँकेचे व सर्व कर्मचाऱ्यांचे कौतुक होत आहे. आपल्या सहकारी बँकिंग क्षेत्रामध्ये नुसते व्यवसाय करत नसून सामाजिक बांधिलकी म्हणून व निसर्गाचा समतोल राखावा म्हणून आपल्या गुरुचर्याच्या आदर्शखाली फुलांची झाडे लावण्याचा उपक्रम राबविला आहे. कारण गुरुवर्य स्वर्गीय बँकेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय गोपीनाथदादा शिवराम पाटील यांना वनीकरणाची प्रचंड आवड होती. कळवा नवी मुंबई येथे पारसी डोंगरावर लाखो झाडे लावून त्यांनी समाजाला एक चांगला पायंडा पाडून दिला आहे व निसर्गाचा मोठा सन्मान केला आहे. सन एकोणीसशे बहात्तरपासून कर्मचाऱ्यांना कामावर घेण्याआधी त्यांची याच डोंगरावर फिजिकल टेस्ट म्हणून आठ दिवस काम करून घेत. यावरून सिद्ध होते की सदर कर्मचारी आरोग्याने फिट आहे हे एक बेसिक टेस्ट घेत असत. याचाच आदर्श ठेवून दीनानाथ म्हात्रे यांच्या संकल्पनेतून साहेबांची बाग म्हणून आज गुरुपौर्णिमेनिमित्त शाहू पुतळा येथे गुलाब, मोगरा, जाईजुई, जास्वंद, सोनचाफा, रातराणी, प्राजक्ता, अनंता अशी विविध प्रकारची पंचेचाळीस सुगंधी झाडांची झ फुलांची झाडे सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने प्रत्येक एक झाड याप्रमाणे लावण्यात आले आहेत. यावेळी ॲडव्होकेट चिरमुंगे, मेंबर स्वरा डिजिटलचे अमर शिवते, शाखा अधिकारी अश्वेश बांदे, श्रीकांत पाटील, अरुण पाटील, विकास भोसले, बाहुबली पाटील, उज्ज्वला मधाळे, रोशन पाटील, चिराग मोकाशी, अमित घाडगे, संतोष हेरुगिरे, प्रकाश गावडे, शिवाजी मोरे, रामचंद्र कोरवी यांच्यासह बँक स्टाफ व कर्मचारी उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.
नमस्कार. आज एकवीस तारखे एकवीस तारीख आहे, गुरुपौर्णिमेचा दिवस. आपल्या सर्व बँकेचे श्रद्धास्थान, आधारस्थान गुरुवर्य गोपीनाथ शिवराम पाटील साहेब यांच्या प्रित्यर्थ हे गुरु आहेत. या गुरूंना एक आदरांजली म्हणून आज या क्लस्टर फोरमध्ये Shahu Putala branch, Ichalkaranji branch, Sangli branch, Kolhapur branch, Jaysingpur branch, या करोची ब्रँच, या सगळ्या बँकेच्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी एक एक झाड आणून साहेबांना आज गुरुपौर्णिमेनिमित्त इथं आदरांजली दिलेली आहे. या सगळे कर्मचाऱ्यांच्या गुरूंविषयी आपल्या गोपीनाथ दादा पाटील साहेब यांच्याविषयी फार जो आदर आहे तो आदर, कारण गोपीनाथ शिवराम पाटील साहेब यांना झाडांची खूप आवड होती. त्यांनी वन राबवलेली होती, वनीकरण केलेलं होतं, हजारो झाडं त्यांनी लावली होती. त्यांच्याच एक स्मृती म्हणून, त्यांची आठवण म्हणून आज या क्लस्टर फोरमधल्या या सगळ्या सहाशे सहा ब्रांचेच्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी एक एक झाड देऊन साहेबांना गुरुपौर्णिमेनिमित्त श्रद्धांजली दिलेली आहे. याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांचे आणि आपल्या या गुरूंना गोपीनाथ दादा शिवराम पाटीलना भावपूर्ण श्रद्धांजली आणि नमस्कार.